संस्थेचा आलेख सात वर्षात तुमच्या सगळ्या सभासदांच्या समोर आहे की एकनाथ पाटलांनी कशी बँक चालवली. आता विरोधक आरोप करतात की नाश्ता करायला सुद्धा चेअरमन येतोय सकाळी, म्हणजे तीच कबूल करतात की नाश्त्याला सुद्धा चेअरमन बँकेत असतोय, म्हणजे तो त्याला काय पगार असतोय चेअरमनला, म्हणजे तो कामाबद्दल येतोय म्हणूनच ती कामं व्हायला लागल्यात. बँकेच्या सत्तर कोटीच्या ठेवी आज किती दीड एकशे साठ कोटीच्या पुढं गेल्या. पंचेचाळीस कोटीची कर्ज प्रकरणं सव्वा कोटीवर गेलीत, मग हा केवढा सव्वाशे कोटीवर गेलीत, म्हणजे केवढा हा चढता आले काय. आता पहिली मानसिकता कशी असायची, एखाद्यानं कर्ज मागितलं हे कुठला फेडतोय, किती जाणार, ह्याचाच लय विचार करायचा. पण कर्ज देऊन ती फेडण्यास प्रवृत्त करणं या संचालक मंडळानं म्हणजे चांगलं काम केलंय. आणि आम आम्हाला तरी असं वाटतंय की बाबा चांगलं काम करणाऱ्या माणसाला परत संधी द्यावी. बँकेचा मला वाटतं तीन वर्ष सलग पंधरा टक्के डिव्हिडंड देतात, याच्यापेक्षा आणि कोण काय बँक चालवू शकणारच नाही. मला वाटतं सर, मी ऑटोमोबाईलचं दुकान काढलं होतं आणि मला वाटतं देसाई साहेब चेअरमन होतं. देसाई साहेबांच्याकडे गेलो, मला एक दोन लाखाचं कॅश क्रेडिट करा, माझी स्वतःची जागा आहे, स्वतःचा गाडा आहे, माझी शेती आहे, मला एक दोन लाखाचं प्रकरण करा, पण शेती बोजा नको म्हटलं, घर तारण ते हे घ्या. घर आमचं तसं बऱ्यापैकी म्हणजे त्यावेळी ते दोन चार लाखाच्या किमतीचं होतंच आणि मी मागितलं होतं दोन लाख. सगळी कागद केलं आणि बाळासाहेब जामदार मला वाटतं जाम जामदारच मॅनेजर होतं. सगळं प्रकरण केलं मी आणि शेवटच्या क्षणाला म्हटलं तुमचं मातीचं घर आहे, तुझी पहिली मातीची ना दगड घ्यायची, तुमचं मातीचं घर आहे आणि तुम्हाला काय देता येणार नाही. आता याला काय करायचं, मग साहेबांच्याकडे, देसाई साहेबांच्याकडे गेलो, साहेब असं असं केलं, तुम्ही करायला सांगितलं देतो म्हटलं आणि मी प्रकरण केलं तर नाही बाळ ते बँकेच्या धोरणानं ते तुमचं बसत नाही. नाही ठीक आहे साहेब. त्यानंतर तेच कागद मी रागानं घेतली आणि नागरी बँकेत गेलो, कोडोली नागरी बँकेत, आणि राजेंद्र पाटील चेअरमन होतं. तुला म्हटलं किती पाहिजे, तर म्हणून मला पाच लाख पाहिजे, पण ती म्हटली की दोन लाख. हा या कागदावर मला आठव्या दिवशी पाच लाख त्या बँकेनं दिलं कर्ज. म्हणजे मानसिकता लागती की बाबा आणि आमचं कधी थकीत नाही काय नाही. हे त्यानंतर आमचं तेव्हापासून आम्ही त्या यशवंत बँकेचा पायरी चढलो नाही. मला वाटतं एकनाथ साहेब चेअरमन झाल्यावरच मी अण्णासाहेब पाटलांचं प्रकरण करायला यांच्याकडे गेलो. दहा लाखाचं प्रकरण केलं आम्ही, मला वाटतं पंधरा दिवसात झालं. आणि आम्ही बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की साहेब असली द्या, मी जबाबदारी घेतो. बाबा ही जी फेडायची कुवत आहे त्याची जमीन कमी असेल पण रस्त्याच्या कडला आहे, त्याचं व्हॅल्युएशन वाढतंय, पण तुम्ही धाडसानं कर्ज द्या, ही माणसं फेडणार आहेत. असं करून मला वाटतं तरी दोन तीन कोटी रुपये मिळत असेल कर्ज, तीन कोटीपेक्षा बी जास्त असेल. आणि कुणीही थकीत नाही. जुना कर्जदार त्यांच्या कारकिर्दीत एक दोन तीन थकीत आहेत, ना तर नवीन दिलेल्यातला कोणीही थकीत थकीत नाही.